नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहे दुधी भोपळ्याची भाजी. त्यासाठी मी हा कवळा भोपळा आणला आहे. चला तर आता साल काढून घेऊया. साल काढून घेतलेली आहे. आता आपण याला बारीक करून घेऊया. दुधी भोपळा कट करून घेतलेला आहे. आता धुवून घेऊया आपण. आता मिरची भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकून घेऊया. मिरची काढून घेऊया. मिरची आता खलबत्त्यामध्ये वाटून घेऊया. त्यासाठी लसूण पण थोडंसं टाकूया याच्यात, थोडंसं मीठ टाकूया आणि छान असं वाटून घेऊया. मिरची अशी छान वाटून झालेली आहे बारीक, काढून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे. मोहरी टाकून घेऊया. मोहरी टाकल्यानंतर ना जिरं टाकून घेऊया, कढीपत्ता टाकून घेऊया आणि हे मिरची बारीक करून घेतलेली टाकूया. छान असा परतून घेऊया. त्यामध्ये हळद टाकून घेऊया, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. इकडून एक तास भिजवलेली होती चणा डाळ, ते पण टाकून घेऊया आणि छान असं परतून घेऊया. शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. त्याला हलवून घेऊया व्यवस्थित असं. त्यानंतर ना गरम पाणी केलेलं आहे, हे गरम पाणी टाकून घेऊया. व्यवस्थित हलवून झालेलं आहे. आता हे झाकण ठेवूया. बघूया आता आपण भाजी शिजली आहे का. कलर तर खूप छान दिसतोय बघा, व्यवस्थित असं खमंग स्वाद येत आहे. छान अशी भाजी शिजलेली आहे आपली, आता मस्त स्वाद येत आहे. आता वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊया मस्तपैकी. बघू शकता तुम्ही किती छान दिसते भाजी. चला तर आता आपण प्लेटमध्ये भाजी काढून घेऊया.
एकदम छान अशी झालेली आहे भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा दुधी भोपळ्याची भाजी कशी झाली आहे.